आपण पाहत आहात आर के न्यूज, बातमी तुमची, आवाज आमचा.
हुलसूर तालुक्यातील भालकी शहाजनी औराद रस्त्यावरील आंबेवाडी चेकपोस्टवर पानमसाला, तंबाखूजन्य पदार्थ योग्य कागदपत्रांशिवाय महाराष्ट्रात नेण्यात येणाऱ्या तीन वाहनांसह एकोणसाठ पॉईंट सत्त्याऐंशी साहित्य सोमवारी जप्त करण्यात आले. या प्रकरणी पोलिसांनी तीन आरोपींना अटक केली आहे. सोमवारी सायंकाळी हुलसूरहून येणाऱ्या दोन कंटेनर आणि एका मालवाहू वाहनात पोलिसांना संशयास्पद पिशव्या आढळून आल्या. तपासणीत पान मसाला, तंबाखूजन्य पदार्थ आढळून आले. वाहनाचे एकूण वजन चार हजार चारशे चार किलो आहे. पानमसाला बनवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या कच्च्या फ्लेक्स, केमिकल पावडर, कच्चा पावडर, कच्च्या तंबाखूच्या घटकांची यावेळी घटक यावेळी सापडले. हुलसूर पी एस I Nagendra यांनी सांगितले की दोन कंटेनर आणि एक मालवाहू वाहनाची एकूण अंदाजे किंमत एकोणसाठ पॉईंट सत्त्याऐंशी लाखाची मालमत्ता जप्त करण्यात आली आहे. मौल्यवान मालमत्ता जप्त करण्यात आली असून हुलसूर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून तिघा आरोपीसह हुलसूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाशे सहा अन्वये आरोपी मोटर्स चालकास न्यायालयात हजर करण्यात आले आहे. अटक करण्यात आलेल्या निवडणुकीच्या तपासासाठी चेकपोस्टवर नेमलेल्या अधिकाऱ्यांसह जिल्हा पोलीस अधीक्षक चणबसवन्ना लंगोटे यांनी कौतुक केले.